जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध यांनी मानवजातीला जीवनाचा अर्थ समजावून प्रत्येक सजीवाबद्दल आपुलकीची व प्रेमाची भावना निर्माण करणारी प्रेरणा दिली. तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक माणसाला समान हक्काने जगण्यासाठी संविधान दिलं. या संविधानामुळेच मी आज सर्वसामान्य ते राज्याचा विरोधी पक्षनेते म्हणून तुमची सेवा करीत असून जन्माने जरी बौद्ध नसलो तरी बुद्धांचे विचार अंगीकारून सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. तथागतांच्या धम्मातील माणुसकीची व प्रेमभावाची शिकवण हीच जगाला खरी शांतीचा संदेश देणारी शिकवण होय, असं प्रतिपादन राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रम्हपुरी विधानसभा क्षेत्र आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलंय. ते ब्रम्हपुरी तालुक्यातील अड्याळ येथे आयोजित विपश्यना केंद्र भूमिपूजन व तथागत गौतम बुद्धांच्या मूर्त्यांचे वितरण सोहळा प्रसंगी अध्यक्ष म्हणून बोलत होते. आयोजित कार्यक्रमाप्रसंगी मुख्यातील मुख्य अतिथी म्हणून थायलंड येथील वाट साकेत धम्म स्कूल रॉयल मठ पाली विभागाचे प्रोफेसर डॉक्टर फ्रामहा फोंगसाथोर्न, धम्मभणी पाली विभागाचे प्राध्यापक फ्रामाहा सुपाचे सुयानो, तर प्रमुख अतिथी म्हणून खासदार प्रणिती शिंदे, खासदार बलवंत वानखेडे, खासदार डॉक्टर नामदेव किरसान, कॅप्टन नटिकेट थायलंड, सिने अभिनेता गगन मालिक, काँग्रेस अनुसूचित जाती सेलचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे, युवक काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस शिवानी वडेट्टीवार, ॲडव्होकेट राम मेश्राम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सतीश वरजूरकर, ओबीसी प्रदेश संघटक धनराज मुंगले, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खेमराज तिडके, सिंदेवाही तालुकाध्यक्ष रमाकांत लोधे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रभाकर सेलोकर, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राजेश कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोद चिमुरकर, जिल्हा काँग्रेस सचिव विलास विखार, काँग्रेस शहराध्यक्ष हितेंद्र राऊत, माजी पंचायत समिती सदस्य थानेश्वर कायरकर, मंगला लोनबले, उषा भोयर, योगिता आमले, नगराध्यक्ष स्वप्नील कावळे, दिनेश चिटनूरवार, मोंटू पिल्लारे, डॉक्टर नितीन उराडे यासह ब्रम्हपुरी, सिंदेवाही, सावली येथील काँग्रेस कमिटी पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. Vinod Donadkar, Star Maharashtra News, Brahmapuri.